निवडणूक आहे, निवडणुकीला ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो उत्तर देत असतो, त्याच्यामुळं आम्हीसुद्धा सामान्यामध्ये मिसळणाराच मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे जनतेला माहिती आहे निवडणूक आल्यानंतर कोण सामान्यात येतं आणि कोण त्या ठिकाणी मिसळतं, त्याच्यामुळे जनता सगळं माहिती आहे.
मुद्द्यावर बोला हा कॅम्पेन सुरू केलं आहे, म्हणजे एक प्रकारे टोला.
आम्ही मुद्द्यावर बोलायला तयार आहे. मागच्या 10 वर्षामध्ये आम्ही काय केलं ते मुद्द्यावर सांगतो. त्यांनी त्यांचे 10 वर्ष सांगावे, आम्ही आमचे सांगतो. माझं त्यांना त्या ठिकाणी खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान आहे आपल्या माध्यमातून. कुठल्याही स्टेजवर सोलापूरमधल्या त्यांचे वडील मुख्यमंत्री असताना, गृहमंत्री असताना, राज्यपाल असताना या सोलापूरसाठी काय केलं आणि आम्ही 10 वर्षात काय केलं हे आम्ही या ठिकाणी सांगतो. त्यांनी मुद्द्यावरच बोलायला आमच्यासाठी कुठेही तयार राहावं.
भाजपचे उमेदवार कुठेही असतात, ते नेहमी जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे मुद्दा न घेता वळून डायव्हर्ट करून दुसऱ्या मुद्दे आणून लोकांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात. आमची सोलापूरची लोकं ही सुज्ञ आहेत, हुशार आहेत. तुम्ही इथे येऊन आमच्यामध्ये डिस्टर्ब करू नका आणि मुद्द्यावर बोला की मागच्या 10 वर्ष तुम्ही काय केलं.
आपल्याला मोठ्या बहिणीचा दर्जा दिलेला आहे त्यांनी, आपण स्वीकार.
100% मी सगळ्यांचीच बहीण आहे आणि लेक आहे सोलापूर.
ताई, 10 वर्षात काय केलं असं आपण म्हणा लागलात, तर विरोधकांकडून ओपन चॅलेंज देण्यात आले आपल्याला की 10 वर्षात काय केलं मोदी सरकारने, ते मुद्द्याचं बोलूयात. याबद्दल
ते मी त्यांना चॅलेंज दिलाय, त्यांनी मला नाही दिलाय. मी कॅम्पेन लॉन्च केली की मुद्द्याचं बोला.
ओपन चर्चा करू असं विरोधक म्हणतायत आपल्यासोबत.
100% तयार आहे.
कधी देताय तारीख?
कधी वेळ
तुम्ही द्या, तुम्ही द्या वेळ, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू.
मी इकडचीच आहे, मी इकडचीच आहे, मी अवेलेबल आहे 24/7.
ते चालेल.